नमस्कार. आज खूप सारे तरुण आणि शेतकरी स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करू पाहत आहेत. त्यासाठी पशुपालन म्हणजे प्राण्यांची देखभाल करून व्यवसाय करणे हा एक चांगला पर्याय आहे. त्यातही बकरी पालन हा खूप सोपा आणि फायदेशीर उपाय आजकालच्या दिवसामध्ये पाहायला मिळत आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या युवक आणि महिलांसाठी हा व्यवसाय खूप उपयोगी आहे. म्हणूनच केंद्र सरकार आणि राज्य सरकारने बकरी पालन कर्ज योजना 2025 सुरू केली आहे. आता ही योजना काय आहे, किती अनुदान मिळेल, काय संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहू. तर पहा, बकरी पालन योजना म्हणजे काय? आता ही एक खास सरकारी योजना आहे. या योजनेत सरकार बकरी पालन सुरू करण्यासाठी लोकांना कर्ज देते. म्हणजेच सरकार तुमच्या व्यवसायासाठी पैसे उधार देते. या कर्जावर सरकार 50 ते 90% पैसे माफ करते. याला अनुदान म्हणतात. त्यामुळे तुमच्यावर कर्जाचा जास्त बोजा राहत नाही. एक पीक कर्जासारखं समजा, पीक कर्जासारखंच हे कर्ज असते. यामध्ये तुम्हाला 10 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. यावर सरकार 50 ते 90% पैसे परत मागत नाही. अनुसूचित जाती जमातींना आणि महिलांसाठी जास्त सवलत मिळते. कागदपत्रांची प्रक्रिया सोपी असते. व्याज कमी आहे, त्यामुळे पैसे जास्त परत द्यावे लागतात. व्याज काय आहे? कमी आहे. पीक कर्जासारखं यावर सुद्धा व्याज कमी असते. आता यासाठीचे अर्ज जर तुम्हाला कुठं मिळतील याची जर माहिती पाहिजे असेल तर हे बघा, इथे खाली दिलेले आहेत. State Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Canara Bank, Bank of India, जिल्हा सहकारी बँक आणि ग्रामीण बँकमध्ये तुम्हाला सहज अर्ज मिळून जातात. SBIच्या शाखेमध्ये तुम्हाला अर्ज मिळतील, कारण SBIच्या भरपूर शाखा या ग्रामीण भागामध्ये असतात. आता या योजनेसाठी काही पात्रता आहेत, त्या पात्रता तुमच्याकडे असली पाहिजे. तर बघा, पात्रता काय आहे की अर्जदार हा भारतीय नागरिक असावा, त्याचे वय किमान 18 वर्षे असावे, बकरी ठेवण्यासाठी जागा किंवा शेड असावे, आधी घेतलेले कर्ज थकलेले नसावे. म्हणजे अगोदर तुमच्याकडं कुठले कर्ज घेतले असेल तुम्ही आणि ते जर थकलेले असेल तर तुम्हाला परत कर्ज मिळणार नाही. व्यवसायाची एक छोटी योजना तयार केलेली असावी. त्यानंतर अर्ज करताना लागणारी कागदपत्रे बघा, कागदपत्रे खालीलप्रमाणे काय काय? आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, राहण्याचा पुरावा, निवासी, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात असा पुरावा पाहिजे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे असा दाखला पाहिजे. त्यानंतर जमीन किंवा जागेचे कागदपत्र पाहिजे, बँकचे स्टेटमेंट पाहिजे 6 महिन्याचे. त्यानंतर व्यवसाय योजना, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो आणि जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर. त्यानंतर अर्ज कसा करावा? तर बघा, सर्व माहिती आधी समजून घ्या. कृषी किंवा पशुसंवर्धन विभागात भेट द्या, व्यवसायाची योजना तयार करा, जवळच्या बँकेत जा आणि योजना दाखवा. सर्व कागदपत्रांसह अर्ज सादर करा. बँक अधिकारी तुमच्या जागेची पाहणी करतील. कर्ज मंजूर झाल्यावर पैसे खात्यावर जमा होतील.
आता यासाठी सरकारचे अनुदान कोण्या घटकासाठी किती मिळते? तर बघा, सामान्य लोकांसाठी अनुदान हे 50% आहे, अनुसूचित जाती जमातीसाठी 75% आहे, महिलांसाठी 7 ते 75% आहे, तर अल्पसंख्याक वर्गांसाठी 60% अनुदान यावर मिळते. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण योजना आहे. बेरोजगार तरुणांसाठी ही योजना अत्यंत फायद्याची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.